खोपोली येथील शिंदे शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या निर्घृण हत्या प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले आहे. रायगड पोलिसांनी अत्यंत वेगाने चक्रे फिरवत विविध भागातून नऊ आरोपींना अटक केली आहे. हत्येनंतर निर्माण झालेला तणाव पाहता पंचवीस पोलीस पथके तैनात करण्यात आली होती. सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी पावणे सातच्या सुमारास मंगेश काळोखे आपल्या मुलीला शिशुमंदिर स्कूलमध्ये सोडून परतत होते. सकाळी सात वाजण्याच्या सुमारास जया बारसमोरील चौकात दर्शन रवींद्र देवकर, सचिन संदीप चव्हाण आणि त्यांच्या इतर साथीदारांनी काळोखे यांचा पाठलाग केला. त्यांना जमिनीवर पाडून तलवार, कोयता आणि कुऱ्हाडीने सपासप वार करून त्यांची हत्या केली आणि आरोपी फरार झाले. या घटनेमुळे खोपोली शहरात मोठा जनक्षोभ उसळला होता. आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी लोक रस्त्यावर उतरले होते. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल दिवसभर खोपोली पोलीस ठाण्यात ठाण मांडून होत्या. उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल यांनी नातेवाईक आणि संतप्त जनसमुदायाला आरोपींना लवकरच अटक करण्याचे आश्वासन देऊन शांत केले.
खोपोलीतील मंगेश काळोखे हत्या प्रकरणात पोलिसांना मोठं यश मिळालेलं आहे. जवळपास नऊ आरोपी अटक करण्यात आलेले आहे. यामध्ये देवकर कुटुंबातीलच चार जणांचा समावेश आहे. मंगेश यांच्या हत्येनंतर खोपोलीत प्रचंड जनक्षोभ उसळला होता. रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल स्वतः या ठिकाणी तळ ठोकून होत्या. खोपोली पोलिसांनी जवळपास सात आरोपी पकडले असून दोन आरोपी हे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग रायगड यांनी पकडलेले आहेत. आरोपीच्या अटकेनंतर परिस्थिती थोडीफार नियंत्रणात येणार आहे.
पोलिसांनी तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीनं नऊ जणांना अटक केली. यामध्ये रवींद्र परशुराम देवकर, दर्शन रवींद्र देवकर, धनेश रवींद्र देवकर, उर्मिला रवींद्र देवकर, विशाल सुभाष देशमुख, महेश शिवाजी धायतडक, सागर राजू मोरे, सचिन दयानंद खराडे व दिलीप हरिभाऊ पवार यांचा समावेश आहे. आरोपींनी गुन्ह्यानंतर मोबाईल बंद करून मुंबई व इतर ठिकाणी पलायन केले होते. तपासाचे आव्हान पेलण्यासाठी खोपोली, खालापूर, रसायनी, नेरळ पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अलिबाग यांची पंचवीस पथके तयार करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक आचल दलाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि डॉक्टर विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात आरोपींच्या मुसक्या आवळल्या. पोलिसांच्या या कौशल्यामुळे खोपोलीतील जनजीवन आता हळूहळू पूर्वपदावर येत आहे. Janoday मनोज कळमकर, खालापूर.